आणलंय मी बघितलं काल.
काय म्हणती माई? काय आणलं नवीन?
ते लायटर लावायचं.
लायटर आणलं का?
हा.
लाईटर लागते ना, ते कसं तरी झालं ना. माईला लायटर आणलं.
हा.
माईला लायटर खूप आवडतं, गॅस खूप आवडतो, है ना?
हा हा, गॅस आवडतो.
तवा, कढई. अगं कमेंट वाचते का नाही तू?
वाच मला वाचता येतं काय? बघते दिसते, समजत नाही.
समजत नाही?
म्हणजे वाचता नाही येत म्हणून अक्षर नाही समजत.
नुसती व्हिडिओ बघती, चित्र बघती.
हा हा, चित्र बघत.
कुठं राहती माई, कशी तुम्हाला भेटायला येते? शिरा लय चांगला झाला, सांजा लय चांगला झाला, भाजी लय भारी झाली, हा असं म्हणतात लोक तुला.
बर बर.
काय म्हणशील तू?
काय म्हणू त्यांना? त्यांना हा हा
सबस्क्रायबर्स आहेत ना तुझे, ते म्हणतात की माई खूप छान स्वयंपाक करती, हा कडक चपात्या करून ठेवती.
हा हा, कडक चपात्या कर.
त्याच्यानंतर
kashifal bhopala, कोथिंबीर चिरते. पाण्याने भोपळा धुवून घ्यायचा. काय दे काय
माई धर, नवीन नवीन लायटर आणलं तुला.
बर जा.
चला आता माई आता kashifal bhopala करून दाखवणार आहे. माईचं सांबर पण होत आहे ना, आणि पातळ भाजी पण होती का
पातळ भाजी नाही होत, सांबर मध्ये होती ती.
मग? हा, आणि मग तू आता कशी सुक्की करणार आहे का?
हा, सुकीच करणार आहे, पातळ नाही होत.
सुक
टाकलं तेल, एक लसूण टाकला, जिरे टाकले. हा, हे बघ, दोनदा टाकले. kashifal bhopala टाकला, हलवून घ्यायचा भोपळा. कोथिंबीर टाकते.
kashifal भोपळ्याची भाजी केली करून दाखवली तुम्हाला. माईला लाईक करा बरं का आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
भोपळ्याला पाणी टाकलं, काशीफळ कूट टाकला. शेअर करा, लाईक करा.